पाटील साहेब, काय सांगाल, 26 जानेवारीला तुमच्यावर जो अन्याय चालला आहे गोंदी गावामध्ये, त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी तुम्ही सहकुटुंब आत्मदहन करणार होता. काय या निर्णयाचं झालंय आणि प्रशासनाच्या हालचाली कशा पद्धतीने झालेत, काय सांगाल?
नमस्कार, मी खंडेराव पाटील. आपण 26 जानेवारीला प्रशासनाला निवेदन दिलं होतं की गावातील ज्या अंतर्भूत मूलभूत सुविधा नाहीत, सांडपाणी, रस्ते याची जी सोय नाही, त्या अनुषंगाने त्याच्या व्यवस्था न करण्यामुळे आम्हाला जो तिथल्या सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतोय, त्या अनुषंगाने त्या लवकर जर झाल्या नाहीत तर मी सहकुटुंब सहपरिवार आत्मदहन करणार म्हणून निवेदन दिलं होतं. त्या निवेदनानंतर कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी प्रत्यक्ष तेथील परिस्थितीची माहिती घेतली माझ्याकडून बोलवून घेऊन आणि संबंधित प्रशासनाला, महसूल विभाग आहे, ग्रामविकास विभाग म्हणजेच तहसीलदार मॅडम व BDO साहेब यांना प्रत्यक्ष स्वतः ते बोलले, त्यांच्याशी त्या समस्यांबाबतची पूर्ण माहिती दिली व मला एवढं आश्वस्त केलं की मी स्वतः ही जबाबदारी पार पाडत आहे, मी लक्ष घातलेलं आहे आणि तुम्ही निश्चिंत राहावा. एवढं आंदोलनाची टोकाची भूमिका घ्यायला तुम्हाला पडणं भाग पडणार नाही, ह्या पद्धतीचं त्यांनी कामकाज आत्ता केलेलं आहे. त्यानुसार प्रशासनाकडून मला मिळालेली माहिती अशी की प्रशासनानं मला विनंती केली की आत्ता लगेच जो चालू आहे कालावधी तो निवडणुकीचा आहे, पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुका आहेत, त्यामुळे प्रशासनाला आत्ता तेवढं काम करता येणार नाही. तर त्यांची पण विनंती आली की तुम्ही 7 फेब्रुवारीपर्यंत थांबा, त्यानंतर आम्ही तुमचा प्रश्न तात्काळ अर्जंटमध्ये मिटवून देतो. आणि असंच त्यांनी निवेदन त्या पूर्ण प्रश्नांची उत्तरं माननीय आमदार साहेबांना पण कळवलेलं आहे की 7 तारखेनंतर आम्ही हा प्रालभ्यपणे प्रामुख्यानं हा विषय मिटवून देऊ तिथल्या ग्रामस्थांचा. तसंच त्यांच्या जोडीला पोलीस प्रशासनानं पण सहकार्य केलं. पोलीस प्रशासनामधील रेठरे बुद्रुक आउटपोस्टचे जे PS आहेत पाटील साहेब यांनी सुद्धा ग्रामपंचायत पदाधिकारी सरपंच यांना बोलवून घेऊन तिथली स्वतः पाहणी केली होती माझ्याबरोबर आणि त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला पण सांगितलं की तुम्ही ह्या तात्काळ ह्या ज्या उपाययोजना करा, ताबडतोब ते अतिक्रमण खुले झाले पाहिजे, या अनुषंगानं कायदेशीर मार्गाचा वापर करा, आमचं प्रशासन पोलीस पाठबळ तुम्हाला मिळेल. आणि त्यांचं मला बहुमोल सहकार्य मिळालं व त्यांची सुद्धा विनंती आली की 26 जानेवारीचं आंदोलन तात्पुरतं का म्हणून होईना की तुम्ही थांबवा, ह्याच्यावर मार्गक्रमण होईल. आणि ह्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आणि खास करून माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिलेल्या शब्दानं, त्यांच्या शब्दापुढे मी जाऊ शकत नाही एक सर्वसामान्य म्हणून, त्यांनी दिलेल्या शब्दानं त्यांनी घेतलेली ते जबाबदारी यावरून मी माझं उद्या होणारं 26 जानेवारी 2026 रोजीचं जे आत्मदहन आंदोलन आहे सहकुटुंब सभा ते तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहे व माझे प्रश्न मिटल्यानंतर पुढील जी काय असेल ते आपणाला कळवेन. जर नाही मिटले त्या वेळेत दिलेल्या प्रशासनानं तरी देखील मी आपणाद्वारे निवेदन पुढे सादर करेन.
धन्यवाद.
त्याचबरोबर शिवशंभू संघटना महाराष्ट्र राज्य, शंभू सेना संघटना महाराष्ट्र राज्य, रयत क्रांती संघटना यांचे विशाल पुस्तके साहेब या सर्वांनी तसेच माझ्या काही गावच्या ग्रामस्थांनी मला ज्या आंदोलनासाठी पाठिंबा दिला त्या सर्वांचंही सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा आभार आहे. त्यांच्या सहकार्यामुळं तरी त्यांना पण धन्यवाद.